नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण चार हजार एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण. व, आणि, किंवा ही उभयान्वयी अव्यय जोडून कोणते वाक्य तयार होते? संयुक्त वाक्य. व, आणि, किंवा ही उभयान्वयी अव्यय जोडून संयुक्त वाक्य तयार होते. त्याने रजा घेतली पण तो गावी गेलाच नाही. अधोरेखित अव्ययाचा प्रकार ओळखा. उभयान्वयी अव्यय. त्याने रजा घेतली पण तो गावी गेलाच नाही या वाक्यातील अधोरेखित अव्यय उभयान्वयी अव्यय आहे. खालील वाक्यातील सकर्मक क्रियापद ओळखा. रमेश दूध पितो हे सकर्मक क्रियापद आहे. खालीलपैकी विशेषण ओळखा. देखणी हे विशेषण आहे. गड आला पण सिंह गेला हे टिंबटिंब उपवाक्य आहे. न्यूनत्वबोधक. गड आला पण सिंह गेला हे न्यूनत्वबोधक उपवाक्य आहे. आज्ञेबर हुकूम दिलेल्या शब्दातील शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. भाववाचक. आज्ञेबर हुकूम हे भाववाचक शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे. पुढीलपैकी अव्यय साधित क्रियापद विशेषणाचे योग्य उदाहरण कोणते? पुढची गल्ली हे अव्ययसाधित क्रियापद विशेषणाचे योग्य उदाहरण आहे. कोणता केवलप्रयोगी प्रशंसादर्शक अव्ययाचा प्रकार नाही? अहाहा हे केवलप्रयोगी प्रशंसादर्शक अव्ययाचा प्रकार नाही. पुढीलपैकी कोणते विशेषनाम नाही? दिलेल्या शब्दांमधील घर हे विशेषनाम नाही. खालीलपैकी लिंगानुसार बदलणारे सर्वनाम कोणते आहे? हा हे शब्द लिंगानुसार बदलणारे सर्वनाम आहे. इथे, आज, पुढे, मागे ही कोणती क्रियाविशेषणे अव्यय आहेत?
इथे, आज, पुढे, मागे ही सिद्ध क्रियाविशेषणे अव्यय आहेत. तो बिलकुल ऐकत नाही या वाक्यातील अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार सांगा. बिलकुल या अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार परिणामवाचक क्रियाविशेषण आहे. खाली दिलेल्या वाक्यातील कोणत्या वाक्यात शब्दयोगी अव्यय आहे? सूर्य ढगामागे लपला या वाक्यात शब्दयोगी अव्यय आहे. खालील वाक्यातील आश्चर्यबोधक केवलप्रयोगी अव्यय ओळखा. बाप रे हे आश्चर्यबोधक केवलप्रयोगी अव्यय आहे. आम्ही या सर्वनामाचा प्रकार कोणता? आम्ही या सर्वनामाचा प्रकार पुरुषवाचक आहे. गंगा नदी हिमालय पर्वतातून वाहते या वाक्यातील विशेष नामे सांगा. गंगा नदी हिमालय पर्वतातून वाहते या वाक्यात गंगा व हिमालय हे दोन विशेष नामे आहेत. खालीलपैकी आत्मवाचक सर्वनाम कोणते? आपण हे आत्मवाचक सर्वनाम आहे. नागपुरी या शब्दाचे विशेष ओळखा. नामसाधित विशेषण हे नागपुरी शब्दाचे विशेष आहे. पूर्वी आम्ही विहिरीचे पाणी प्यायचो अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारचे आहे? अधोरेखित शब्द पूर्वी हे कालवाचक शब्द आहे. विशेषणाचा प्रकार ओळखा. रांगणारे फूल. रांगणारे फूल हे धातुसाधित विशेषण आहे. खालीलपैकी उभयान्वयी अव्यय नसणारा शब्द कोणता? जो हा उभयान्वयी अव्यय नसणारा शब्द आहे. खालीलपैकी कोणता शब्द क्रियापद नाही? उपरणे हे शब्द क्रियापद नाही. प्रथम हे कोणते विशेषण आहे? प्रथम हे क्रमवाचक संख्या विशेषण आहे. पुढीलपैकी सकर्मक क्रियापद कोणते?
मी पेरू खातो हे सकर्मक क्रियापद आहे. खालीलपैकी कोणता शब्द विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय नाही? शिवाय हे शब्द विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय नाही. खालील वाक्यातील विशेषण ओळखून लिहा. उभा जन्म लोकांच्या सेवेला वाहीन. उभा जन्म लोकांच्या सेवेला वाहीन या वाक्यातील उभा हा विशेषण आहे. खालील गटात न बसणारा शब्दसमूह ओळखा. अलंकारिक नाम हे गटात न बसणारा शब्द आहे. परिणामवाचक क्रियाविशेषण नसलेला शब्द कोणता? फुकट हे परिणामवाचक क्रियाविशेषण नसलेला शब्द आहे. खालीलपैकी उभयान्वयी अव्यय ओळखा. अथवा हे उभयान्वयी अव्यय आहे. खालील दिलेल्या शब्दापैकी मुत्सद्दी या शब्दासाठी योग्य विशेषण कोणते? चतुर हा मुत्सद्दी या शब्दासाठी योग्य विशेषण आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.